अतिशय सोपा असा निबंध पाहणार आहोत. विषय आहे धुलीवंदन. लिहून घेऊ शकता. चला तर मग, धुलीवंदन हा भारतीय एक महत्त्वाचा आणि आनंदाचा सण आहे. हा सण होळीच्या दुसऱ्या दिवशी फाल्गुन कृष्ण प्रतिपदेला साजरा केला जातो. या दिवशी लोक एकमेकावरील राग, वैर विसरून प्रेमाने आणि आनंदाने रंगांची उधळण करतात. धुलीवंदनाची परंपरा आणि अर्थ. धुलीवंदन या शब्दाचा अर्थ धुळीत मिसळणे असा होतो. या सणाचा उद्देश जुन्या कटुता दूर करून नवीन सुरुवात करणे हा आहे. पूर्वीच्या काळी या दिवशी गंगास्नान किंवा नदीत स्नान करून शुद्ध होण्याची प्रथा होती. सण साजरा करण्याची पद्धत. धुलीवंदनाच्या दिवशी लोक गुलाल आणि नैसर्गिक रंग एकमेकांना लावतात. पाण्याच्या पिचकाऱ्याने फुगे फोडून होळी खेळली जाते. लहान मुले आणि मोठे या रंगोत्सवाचा मनमुराद आनंद घेतात. काही ठिकाणी या दिवशी पुरणपोळी, गुळपोळी यासारखे पारंपरिक पदार्थ बनवले जातात. आणि या सणाबद्दल काही पौराणिक संदर्भ असा आहे. धुलीवंदनाचा संबंध भक्त प्रल्हादाच्या कथेशी आहे. असे मानले जाते की होळीच्या दिवशी होलिका दहन झाले आणि दुसऱ्या दिवशी प्रल्हाद वाचला. म्हणूनच हा सण वाईटावर चांगल्याचा विजय प्रतीक मानलं जातं. सणाचे सामाजिक महत्त्व असं आहे. धुलीवंदन हा प्रेम, एकता आणि माफ करण्याचा सण आहे. लोक एकमेकाशी मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित करतात. या सणामुळे समाजातील तणाव दूर होऊन आनंदाचे वातावरण निर्माण होते. धुलीवंदन हा फक्त रंगांचा नाही, तर मनाला सकारात्मक ऊर्जा देणारा सण आहे. आपण हा सण सुरक्षित, पर्यावरणपूरक आणि प्रेमाने साजरा करायला हवा. तर असेच नवनवीन निबंध विषय पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला कोणता निबंध हवा असेल, भाषण हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, नक्की आपल्याला पोहोचवलं जाईल. धन्यवाद.